जो दिलेला आहे हे श्रीमती सुनीता शशिकांत जगताळे आणि त्याच्याच बरोबर राजेश राजाराम तांबे यांच्यातून नाव वाजते फक्त पाच हजार आहेत सुरद माहिले यांच्यातून पाच हजार आहेत भारतीय बौद्ध महासभा शाखा चंदोलक यांच्याकडून पंधरा हजार आहेत जाताना सगळे

तिसऱ्या फेरीतला असणारं थोडंसं वेगवेगळ्या चॅनलवरचं असणारं समालोचक करत होत या समान समालोचन बघत असताना मला फार आश्चर्य वाटत आतापर्यंत असताना तिरंगी लढत तिरंगी लढत म्हणून असं सांगितलं जात होत पण आज जे काही समालोचन झालं अकरा जागेंचं त्याच्यामध्ये वंचित देवेंद्र नवराजी कुठेच दिसत नाही त्यांनी दाखवली नाही माहिती दिली नाही म्हणून या सगळ्या मी सगळं पहिल्यांदा जाहीर आलो त्यांच्या मताप्रमाणे आपण अस्तित्वाच असतात लढत या चॅलेंजनी इथे बसलेल्या प्रत्येक माणसाला चॅलेंज केलंय हे आपण लक्षात अस्तित्वच नाही आता या मतदारसंघातलं अस्तित्व एकोणतीस तारखेला आपल्याला दाखवायचं त्याला एकोणतीस तारखेला मतदान नाही आणि खऱ्या अर्थाने या एकोणतीस तारखेची ताकद ही आपण जर दाखवली तर कदाचित तेवीस तारखेला एखादा दुसरा निवडून आला असा तरी उल्लेख करतो मी <laughs> गेले पाच सहा महिना बघतोय या वंचितांचा लढा जिथून सुरुवात केला तिथून अनेक जण अनेक प्रश्न उपस्थित करायला सविधान लोक यायला लागले वंचितांचा समूह यायला लागला यांच्या सभा फार मोठ्या होतील पण मतदान मिळतील याची काही घ्यायला बरोबर त्याला आम्ही उत्तर दिलं की बाबा जो माणूस आपल्या पैशाने येतोय आणि आपल्या पैशाने जातोय कदाचित तो माणूस आम्हाला मापदान सुद्धा याची गॅरंटी मी उद्या तू जमणार आहे गॅरंटी म्हणजे काही करून वंचित वजन आघाडी थोडा घालण्याचं काम काय आहे दोन महिन्यापासून वर्तमानपत्र असेल समालोचन असेल इथे विचारवंत असतील आमचे मित्रही असतील या सगळ्या जणांनी हे दोषा लावलं अरे ही बीटिंग झाली तर तुम्ही काय करणार हे मला पहिल्यांदा सांगता बीटिंग च सर्वसामान्य माणसाने बसलेल्या टीम केलं तर तुम्ही करणार काय मला एक जण भेटला नाही आम्हाला असं वाटतं मग तुम्हाला असं वाटतं हे पण मतदारांना त्या मनामध्ये दुसरं काय असेल तर तुम्ही काय करणार हे मला सांगा किंवा अनेक जण अनेक सुपार्या घेऊन कामकाज करतात याचा आपण लक्षात घेतलं पाहिजे या सगळ्या टीकाकारांना उत्तर देण्याची गरज नाही असेल सगळे सुद्धा कुणाने कुणाच्या तरी सुपारे घेतली म्हटलं तुम्ही दोन महिने चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस सरकार स्थापन होण्याच्या अगोदर एन सी पीने पाठिंबा दिला त्यावेळेस कॅम्पेन चालू केलं होतं त्यावेळेस काढला होता ना यावेळी तुझा शब्द काय होता की डिप्लोमसी हा डावपेचा आणि डावपेचा भाग काय तर सीनेला भाग धोका डावपेचा पण एनसीपी मधल्या अनेक मंत्र्यांना जेल पासून जाण्यापासून वाचायचं होत आणि म्हणून सरळ लोटांगण घालण्याचं कामकाज केलं हे सांगण्यामध्ये इथले सगळे इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया हे सांगायला विसरले असं त्या ठिकाणी कुठेतरी मला असणार या वंचिताच्या संदर्भातलं द्वेषीची भावना मला दिसते कुंभार असेल लोहार असेल सुधार असेल कैकाळी असेल मानधारुरी असेल आता सत्यत कसे असेल मला अनेक जणांनी विचार तुम्ही यांना उमेदवारी का मागितली होत अनेक वर्ष त्यांनी काम केलं अनेक वर्षे त्यांनी असत आणि अनेक वर्ष काम केल्यामुळे त्याचं असं चित झालं पाहिजे वंचित बहुजन आघाडीकडे आले आम्हाला उमेदवारी पाहिजे आम्ही केलं ना सामान्य माणूस हा प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलला आहे पण दुर्दैवाने इथले विचारवंत इथले समीक्षक इथले पत्रकार आणि इथले लेखक बदलले नाही हे दुर्दैव लोक आणि बदलण्याचं असणाऱ्या चित्र बदललेली परिस्थिती आपल्याला तेवीस तारखेला निश्चितपणे दिसेल अशी असणारी परिस्थिती आपण जसं म्हणतो की आधी जे आता केंद्र तरी पाठ व्हायची थांबत नाही तशाच रीतीने मतदानाने जे मतदानाच्या पेटीमध्ये केलेलं आहे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न जरी केला नाही तरी पाठ निश्चितपणे होणार हे आपण आता नक्कीच राहुल गांधी मुंबईमध्ये आले आम्ही साडेपाचशे स्क्वेअर फुटाचं घर देऊ आणि तुमच्याच काळामध्ये असणार ही एसआरची योजना आली ना विलासराव देशमुख तुमचे मुख्यमंत्री होते ना त्यावेळेस त्या विलासराव देशमुखाला आपण काय नाही सांगितलं किंवा पाचशे स्क्वेअर घर द्या हे सत्तर बाय सत्तर असा पुराणाखालीत आहे

आणि म्हणून गरिबांच्या नावाने जागा घ्यायच्या लाटायच्या आणि कमर्शियल भावाने विकायची अशी असणारी परिस्थिती या ठिकाणी जागेच्या ऐवजी प्रायव्हेट बिल्डरनी बांधण्याचे ऐवजी महाराष्ट्राचा हाऊसिंग बोर्ड आहे या सगळ्या बाहेर जे आपण त्या काही हाऊसिंग बोर्डाने बांधल्या त्या हाऊसिंग बोर्डाने बांधल्या नसत्या आपण या असं इंडियामध्ये राहायला आलो नसतो या झोपडपट्ट्याच्या योजना पुन्हा असताना एसा वाचा आणि ही लढाई सत्ता घेण्यासाठी मिळवण्यासाठी ही इलेक्शन आपण लढवतो हे लक्षात ठेवा आणि म्हणून अनेक जणांच्या पोटात आलेलं आहे की आता हे जर जिंकले तर आपल्या पोटातलं सगळं काढून टाकतील पचवलेले ते बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही सत्ता आपण <प्राँगा> म्हणजे दुरदलित माणसाला व्यवस्थित जगता यावं शांततेने जगता यावं आनंदाने जगता यावं याच्यासाठी सरकार कामच करत नाही या मुंबई महानगरपालिकेमधला पूर्ण खर्च आपण जर काढला खर्च हा फक्त रस्त्यावरती खर्च केला जातोय की ज्यांच्याकडे फक्त वीस टक्के वीस टक्के लोकांकडे गाड्या आहेत त्यांच्यावरती चाळीस टक्के खर्च केला जातोय पण तो चाळीस टक्के हा सामान्य माणसाच्या दळणवळणावरती खर्च केला सामान्य माणसाच्या दळणवळणावरती असणार खर्च केला तर सोयी त्या ठिकाणी होऊ शकतात त्याचा असणारा प्रवास हा असताना आनंदीदायक त्या ठिकाणी होऊ शकतो मी एकदा ट्रेन मध्ये जात असताना की ट्रेन मधील माणसं लागली प्रकाश आम्ही सुद्धा वंचित आहोत म्हणलं कसलं वंचित आहोत या ट्रेनच्या सुविधांपासून आम्ही असा वंचित आहोत मी त्यांना म्हणतो तुम्ही जर वंचित असाल तर आम्हाला असणार बसा तुमची ही गैरसोय माणूस आपली गैरसोयी असेल तर तू आता स्वतःला वंचित म्हणा मी असं म्हणेन वंचित या शब्दाने असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला स्वतःची आयडेंटिटी आणि स्वतःचे प्रश्नाशी संबंधित बांधणं हा महत्वाचा भाग झाला हा महत्वाचा भाग झाला आणि ही एक जागृती आपण त्या ठिकाणी लोक आता समजायला लागले की मी याच्यापासून वंचित आहे हा माझा प्रश्न मला या सोयी मिळाल्या नाही की ह्याच्यापासून वंचित आहे असं त्या ठिकाणी म्हणायला आपण नुसता वंचितांची संघटना पाहतो असं नाही तर उद्याचा असणारा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आपण आणि विशेष करून शिक्षण काँग्रेसच सरकार असेल बीजेपीच सरकार असेल शिक्षण ही एक फार मोठी इंडस्ट्रीज आहे जून महिना सुरुवात जून महिना सुरुवात झाला की शाळेसमोर पालकांचे मोर्चे लागायला सुरुवात होती मॅनेजमेंटने फिया वाढवल्या वाढवलेल्या फिया पुढे बघत नाही आणि मग पालक असं म्हणतात की या फिया आम्हाला परवडत नाही या तुम्ही असाल कमी करा या फिया आम्हाला परवडत नाही तुम्ही असाल कमी करा आमचं म्हणणं असं पासून ते पीजी पर्यंत पासून ते पीजी पर्यंत शिक्षण ही सरकारची जबाबदारी असते ही सरकारची जबाबदारी सिलेबस तो आहे तो कुठल्याही शाळेमध्ये शिका कुठल्याही शाळेमध्ये शिका तुमचा सिलेबस एक तुमचा सिलेबस एक असला तेव्हा कुठे इथे असणार नव्या पिढीला आपण नवीन दिशा त्या ठिकाणी आजची जी पिढी आहे शिक्षणासाठी कर्ज काढलं लोन काढलं उसने घेतले त्याची मानसिकता काय आहे त्याची मानसिकता ही आहे की माझ्या शिक्षणामध्ये इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे ते आता मला वसूल करायचं आहे आणि तो वसूल तो मानवतेची भाषा तो करुणेची भाषा बोलतो तो बरोबरीची भाषा बोलत तर तू इथला असताना वसुलीची भाषा बोलतो आणि या वसुलीच्या भाषेमुळे इथे असताना स्पर्धा सुरुवात झाली आहे आज कुठलाही समाज उठला की आरक्षण कुठलाही समाज उठला की तो आरक्षण म्हणतो की मी इथल्या शिक्षणापासून वंचित राहील वसुशी ते मी पण आरक्षण हे त्याच उत्तर नाही त्याच उत्तर नाहीये त्याच उत्तर हे आहे शाळेमध्ये जाणारा कॉलेजमध्ये जाणारा मेडिकल मध्ये जाणारा इंजिनिअरिंग मध्ये आर्किटेक्ट ज्या ज्या सेक्टर मध्ये जाणार आहे त्या त्या विद्यार्थ्याला सोय उपलब्ध करून देणं ही शासनाची पहिली जबाबदारी आहे की जेणेकरून आरक्षणाच्या मार्फत मला शिक्षणामध्ये जाता येईल हे होता कामा आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना अजून ऐकायच्या माझे कान आसून आहे की पंतप्रधान मी असं म्हणावं हो की इम्रान खान तुम्ही पाकिस्तान झाला मी या देशाचा पंतप्रधान आहे भारत मी बघतो उद्याचा पंतप्रधान कोण होणार ते आम्ही बघू तुम्ही ठरवण्याच्या भांडणी पडू नका पण आपला पंतप्रधान कोण होणार कोण असावा काय इमान खान ठरव काय म्हणतो की मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर देशाचे स्वतंत्र सुरळीत होते अडीच वर्षामध्ये दोघांनी काय केलं एवढं

या प्राईम मिनिस्टरच सगळं काळ बोर्ड असलं पाहिजे असं आज ज्या पद्धतीने काँग्रेस पूर्णपणे लोकांगण त्यांनी असताना बीजेपी पुढे घातलेला आहे देशभरामध्ये कुठेही त्यांनी समजोता केलेला नाही अनेक ना जण काँग्रेस बरोबर समजोता करायला मागत होते पण काँग्रेसने ते नाकारलं याच कारण याचं कारण आपण जरा पाहिलं तर काँग्रेसला मोदीने ऑपरेशनच्या टेबल वरती घेतलंय आणि सांगितलंय आणि नापास पास डॉक्टर ना आहे एवढ लक्षात तुमचं ऑपरेशन मी करायचं नसेल तर मी सांगतो तस करा आणि तुम्ही माझी सत्ता चुकून काढायला तयार असाल तर मी तुमचं ऑपरेशन करेन आणि अल्ला प्यारे झाला तर झाला त्याचं काय फरक नाही काँग्रेसच्या अनेक नेत्यांमधे केसे राहुल गांधी सकत इथला असणार काँग्रेसला ब्लॅकमेलिंग केलं बीजेपी हे ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे सेनेने सुद्धा आम्ही स्वतंत्र लढणार काय झालं काय झालं याची जाणीव नाही पण अचानक उद्धव ठाकरे सांगितलं नाही की आमची युती का कुठेतरी पाणी मोठे असून त्या ठिकाणी मानतो हे बीजेपीचं जे असणार ब्लॅकमेल ब्लॅकमेलर चा जे कॅरेक्टर आहे

हा सुद्धा एक ब्लॅक चा भाग होता या देशामध्ये दोन अर्थव्यवस्था चालतात एक टॅक्सेबल अर्थव्यवस्था चालते आणि एक ब्लॅक इकलॉमी ठिकाणचा काही अर्थव्यवस्था चालते या नोट बदलण्याचा जो निर्णय होता तो इथला असताना अर्थव्यवस्थे म्हटल्या माणसाला ब्लॅकमेलिंग करायचं होता की तुझ्याकडे पैसा आहे मी नोट बदललेली आहे तुला आता बदल द्यायचा असेल तर सत्तर तीस कर सात चाळीस कर दर सुद्धा मिळेल नाही तर तुझे पैसे वाया गेले म्हणायचे जो ब्लॅकमेलर आहे या ब्लॅकमेलरला पुन्हा आपण सत्यवती बसता बसवणार नाही ना ना की दक्षता आपण ठिकाणी घेतली पाहिजे ही धर्माच्या नावाची सत्ता नाही तर ही ब्लॅकमेलची असणारी सत्ता आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार जे आहेत त्यांची निशानी त्यांची निशानी जेव्हा कबशी समोर दाबून आपण त्यांना प्रसंग मताने विजयी करा हीच अपेक्षा